बघा तर मित्रांनो, आज आम्ही काय करतोय, लोणचं, घरगुती लोणचं.
तर हे बघा, मी लोणच्यासाठी मस्त ह्यांनी आंबे आणले होते. तर मी आणि फर्स्ट टाईम मी लोणचं करणार आहे बरं का ह्या वेळेस. तर बघा, मी आंबे कापून घेतले, आंबे सॉरी म्हणजे कैरी कापून घेतले. आणि हे फक्त लसूण आणि जिरं आणि मोहरीचं थोडंसं फोडणी दिल्यासारखं केलं आहे कोमट. आणि हे बघा, मेथी, मोहरी आणि जिऱ्याचं मस्त पेस्ट केलं आहे आणि बारीक. त्याच्यात मी हळद टाकते आणि मिरची पावडर टाकणार आहे. हे बघा, फक्त मिरची पावडर टाकते, दुसरं काय नाही. बॅडगी मिरची पावडर आहे बरं का, म्हणजे तिखट नाही व्हायला पाहिजे. आणि हे लसूण सोलून घेतलेले मी अख्खे अख्खे, एवढे एवढे लसूण सोललेले अख्खे टाकणार आहे. आणि थोड्या लसणाचे पेस्ट केलेलं आहे. हे बघा, डायरेक्ट टाकले. आणि इतकं सुंदर लोणचं झाले, तुम्हाला काय सांगू. खरंच तुम्ही एकदा करून पहा. खूप म्हणजे खूप.
आणि बघा आता कैरी टाकली.
दुकानातलं लोणचं आहे ना, हे बघा कैरी टाकले मी. दुकानातलं लोणचं खायचंच तुम्ही बंद कराल. घरचं ते घरचं म्हणतात ना, त्याप्रमाणे झालं. फर्स्ट टाईम बनवले मी, पण एवढं आवडलं ना मला, खूप आवडलं. आणि जाडं मीठ आणले बरं का मी खास लोणच्यासाठी. म्हणलं घरातलं टाटा मीठ नाही टाकायचं, जाडं मीठ टाकायचं. आणि फक्त हे 10 रुपयाचं नाही, 12 रुपयाचं बाहेरनं मीठ आणले मी. बाकी सगळं घरातलंच वस्तू. मेथीचे दाणे घरात होते आणि मोहरी घरातलं, जिरं घरातलं. हे बघा, आता जे थोडंसं नाही का कोमट झालं, जास्त नाही, थोडंसं कोमट केलं होतं आणि ते डायरेक्ट आता ह्याच्यात वरते.
लय गरम पण नाही, लय कोमट पण नाही, मीडियम.
हां, एक 2 मिनटं ठेवले गॅसवर की ते टाकले मी डायरेक्ट.
आता बघा बघा तर टाकलं सगळं.
तेल पण जास्त कमी नाही, जास्त म्हणजे प्रमाणातच.
लय पण जास्त
म्हणजे आता तुमचं किती असेल कैरी, किती असतील, 6, 7, 1 किलो, 2 किलो, त्याप्रमाणे तेल घ्यायचं, जास्त नाही तेल घ्यायचं.
कैरी थोडी असती ना.
आता आमची कैरी होती 1 किलो, तर 1 किलोचं हे बनवले मी. कोय काढून फेकले घरातच, म्हणजे कापून घेतले, असं बाहेरनं कापून नाही आणले, मी घरात स्वतः कापले. हे बघा, कलर बघा ना किती भारी आले, टेक्स्चर पण बघा किती भारी वाटते. आणि मसाला भरपूर वापरले ना. ह्याच्यात अजून एक केले, 3 लवंगा आणि 3-4 काळी मिरी टाकले आणि कलोंजी पण वाटून टाकले. आणि आमच्याकडे डबाच नव्हता, तर शेवटी मी फायनली काय केले, दुकानातनं डबा आणला प्लॅस्टिकचा मागून देतात आमच्या इथं, चॉकलेटचा डबा होता, ते धुवून स्वच्छ पुसून घेतलं होतं आणि त्या डब्यात मी लोणचं मस्तपैकी भरून ठेवले.
आणि काचेच्या डब्यात भरतात, पण आमच्याकडं काचेचा डब्बा नव्हता म्हणून आम्ही त्याच्यात भरलं.
म्हणलं काय ते जुगाड करायलाच पाहिजे.
नाही लागत.
हे बघा, मस्त पॅक केले मी. हे बघा,
बघा तर मस्त बघूनच तोंडाला पाणी सुट.
आणि हे बघा दुसऱ्या दिवशी.
मम्मी बघा तर कसलं भारी तेल सुटलंय.
इतकं मसालेदार इतकं, आणि मी खायला घेतले, इतकं छान टेस्टी लागलं ना खरंच. मी फर्स्ट टाइम केलं पण एक नंबर झालं अक्षरशः, तुम्हाला खरं सांगते मी, लय भारी टेस्टी टेस्टी झाले लोणचं. पुढच्या वेळेस मी अख्खी रेसिपी दाखवल तुम्हाला.
बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, अख्खी तुम्हाला रेसिपी सांगत. चला तर.